गाजगाव ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंचपदी गीता अंकुश लिंगायत. गंगापूर तालुक्यातील गाजगाव येथील ग्रुप ग्रामपंचायत गाजगाव खादगाव देरडा या ग्रुप गावातील सरपंचपद हे भागुबाई रामनाथ पाटेकर हिने राजीनामा दिला होता. हे पद रिक्त झाल्याने निवडणूक निर्णय अधिकारी अधियासी अधिकारी श्रीमती के आर घुगे यांनी ग्रामपंचायत कार्यालय येथे सकाळी सरपंच पदासाठी निवडणूक सभा घेऊन नियमाप्रमाणे असलेले तहसील कार्यालय यांच्या आदेशानुसार निवडणूक प्रक्रियेत अर्ज मागणी केली असता यामध्ये गीता अंकुश लिंगायत यांचा एकच नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने व नियमाप्रमाणे असलेल्या प्रोसेसनुसार या बैठकीमध्ये ग्रामपंचायत एकूण सदस्य संख्या अकरापैकी एक पद रिक्त असल्याने दहापैकी एक गैरहजर म्हणजेच नऊ सदस्यांच्या हजेरीमध्ये सरपंच पदाच्या आलेल्या निर्देशक पत्राला मंजुरी दिली. सरपंच पद हे गीता अंकुश लिंगायत यांना बिनविरोध घोषित केले. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून श्रीमती के आर घुगे यांना घोषित केले. यावेळी ग्रामविकास अधिकारी जे डी शिंदे, तलाठी बाबासाहेब बागुल यांनी काम पाहिले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य कडुबा हिवाळे, वर्षा राहुल काळवणे, गोकुळ रुस्तम डोंगरे, भागुबाई रामनाथ पाटेकर, सुभद्राबाई सदाशिव कांबळे, जिजाबाई आसाराम काळवणे, रोहिदास रामलाल शिखरे, आसाराम माणिक सोनवणे यांची उपस्थिती होती. यावेळी सरपंच गीता अंकुश लिंगायत यांची निवड झाल्यानंतर ग्रामस्थांनी जल्लोष करत फटाक्याची बाजी करत गुलालाची उधळण करून आनंद व्यक्त केला. यावेळी कडुबा हिवाळे, संतोष काळवणे, सतीश हिवाळे, गणेश हिवाळे, अंकुश राहुल काळवणे, अंकुश लिंगायत, गुलाब शहा आदींनी यांचे अभिनंदन केले. Suryavarta news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
असे घोषित करत आहे की सरपंच पदासाठी फक्त एकच नामनिर्देशन पत्र सौ लिंगायत गीता अंकुश यांचे प्राप्त झाल्यामुळे गाजगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ गीता अंकुश लिंगायत यांची बिनविरोध निवडून आले आल्याच्या बाबतीत घोषित करत आहे.
अठरा तीन दोन हजार पंचवीसचं पत्र, त्याचप्रमाणे तहसीलदार यांचं नाही मान्य जिल्हाधिकारी यांचं सतरा तीन दोन हजार पंचवीसचं पत्र आणि मान्य तहसीलदार यांचं दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीसच्या पत्रानुसार आजची आपली निवडणूक प्रक्रिया चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी पार पडत आहे. या प्रक्रियेमध्ये सकाळी दहा ते बारा नामनिर्देशन पत्र भरणे आणि स्वीकारणे असा हा कालावधी होता. त्यानंतर बारा ते एक नामनिर्देशन पत्र छाननीची वेळ होती. छाननी आणि वाटप बारा ते साडेबारा छाननीची वेळ होती आणि साडेबारा ते एक वापस नामनिर्देशन पत्र वापस घेण्याची वेळ होती. या कालावधीमध्ये दहा ते बारा नामनिर्देशन पत्र स्वीकारणे व वाटप करणे याच्या कालावधीमध्ये श्रीमती गीता लिंगायत अंकुश यांचे एकमेव नामनिर्देशन पत्र पा प्राप्त झाले. साडेदहा बारा ते साडेबारा ही वेळ छाननीची असल्यामुळे त्या काळात छाननी करून सौ लिंगायत गीता अंकुश यांचेच नामनिर्देशन पत्र वैध झाले. आपल्या ग्रामपंचायतीचे एकूण अकरा सदस्य आहेत. अकरा सदस्यापैकी एक सदस्य अपात्र असून दहा सदस्यापैकी नऊ सदस्य सध्या हजर आहेत. त्यामुळे कोरम पूर्ण झाल्यामुळे आपण सभा केली घेण्यात आली. असा हा सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंतचा वृत्तांत आणि आता.